shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 16 मे म्हणजे शुक्रवारी आली आहे sankashtichaturthi. हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव मानला जातो. असे म्हटले जाते की जर भगवान गणेशाची नियमित पूजा केली तर जीवनातील संकट कमी होतात आणि सुख समृद्धी येते. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची chaturthi तिथी शुक्रवारी 16 मे रोजी पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे रोजी पहाटे 5 वाजून 13 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीनुसार 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाईल. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या मनाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा 11 तांदळाच्या दानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर तो उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळेस पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना, त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारची संकट येत नाही आणि त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी जी आहे ते आपल्याला अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि गणपती बाप्पांच्या चरणावरती दुर्वाची जोडी जी आहे ती अर्पण करायची. त्याचबरोबर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तिळाचे लाडू दाखवू शकतात किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्यानंतर रात्री चंद्रोदयाच्या वेळेस चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांची पूजा करायची, त्यांना जल अर्पण करायचं आहे आणि चंद्र पाहिल्यानंतरच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनासुद्धा आपल्याला गणपती बाप्पांकडे करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय जो आहे तो ज्या मुलामुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या निर्माण होतात किंवा बऱ्याचदा जुळलेले विवाह तुटून जातात किंवा कुंडलीमध्ये मंगळ दोष असतो तर त्यामुळे सुद्धा विवाहामध्ये विलंब होतात किंवा विवाहाचे योग हे जुळून येत नसतील, अशा मुलामुलींकरता हा उपाय जो आहे तो आईवडिलांनी केला तरीही चालणार आहे किंवा स्वतः मुलामुलींनी केला तरीही चालणार आहे. या उपायाकरता आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे लागणार. जे तांदळाचे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये या 11 तांदळाच्या दाण्यांना आपल्याला ठेवायचे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचे आणि त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं, 11 तांदळाचे दाणे घेऊन जायचे आपल्याला 11 लोकांच्या घरी, त्यांच्या देवघरामध्ये जायचं आणि त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला या 11 तांदळातल्या दानांचा एक दाणा टाकायचा आणि आपल्याला बोलायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे आणि माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला 11 लोकांच्या घरी जायचं आणि त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकून याप्रमाणे बोलायचं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला 11 लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथे गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आणि त्यानंतर जे 11 आपण अक्षदा घेऊन गेले त्याच्यातली एक अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला ती टाकायची आणि टाकल्यावर आपल्याला बोलायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. तुम्ही स्वतः अनुभव घेतील. जर तुमच्या विवाहामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी, समस्या निर्माण होत असतील तर निश्चितच त्याच्यामधनं तुम्हाला मार्ग हा सापडणार आहे. पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर नारळ हा गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर हा एक प्रभावी उपायसुद्धा आवर्जून तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. नारळ हा नवीनच असावा, अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. त्याचबरोबर या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. आता आपल्याला नारळ घ्यायचं आहे. नारळावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे. त्यावर आपल्याला एक जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायची. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये किती पैसे जे आहेत ते ठेवू शकता. त्याचबरोबर त्यावर आपल्याला एक लाल कलाव्याचा धागासुद्धा ठेवायचा आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो सुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो नारळ घेऊन गेलेल त्या नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या दिशेला करायची आहे. त्यावर 21 दुर्वांची जुडी ठेवायची, जास्वंदीचं लाल फूल ठेवायचं आहे, यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा ठेवायची आणि लाल कलाव्याचा धागा ठेवायचा आहे. आणि असा हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.